महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरूपाने स्वराज्याला जन्म देणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्याचा धगधगता यज्ञकुंड श्री छत्रपती संभाजी महाराज, शिक्षणाची गंगोत्री समाजात तळागाळापर्यंत पोहोचवणारे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, सत्याचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र हिंदुस्थानाच्या मातीत राबवणारी ती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ज्यांच्या नामस्मरणाने देहाची देहू आणि इंद्राची इंद्रायणी होते ते म्हणजे संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकोबाराय. मला बालकांचे अधिकार मिळवून देण्यासाठी आणि भारताचे संविधान लिहिण्यासाठी फारसे कष्ट पडलेच नाही, कारण माझ्यासमोर होते श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना आणि या सर्व महामातांना माझा त्रिवार अभिवादन, माझा त्रिवार अभिवादन. प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत, काळ्या मातीचा सुगंध दरवळणाऱ्या या भूमीत मी की एज्युकेशन बालविकास मंदिर अँड ज्युनियर कॉलेज गुणवडी या शाळेतील इयत्ता सातवी अ ची विद्यार्थिनी इशिता राऊत प्रस्तुत मंचावर विषय मांडत आहे बालकांचे अधिकार आणि संविधान. दलितांचे ते तलवार होऊन गेले, दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते एक ते गरीबच पण जगाचा कोहिनूर होऊन गेले, होते एक ते गरीबच पण जगाचा कोहिनूर होऊन गेले. अहो जग खूप रडवत होतं त्यांना, तरीही ते या जगाला घडवून गेले, तरीही ते या जगाला घडवून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या देशाचे संविधान लिहून गेले, ते या देशाचे संविधान लिहून गेले. ज्या डॉक्टर बाबासाहेबांना शिकण्यासाठी या देशात पुस्तके दिली जात नव्हती, त्याच डॉक्टर बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की आज त्या पुस्तकावर हा संपूर्ण भारत देश चालत आहे, हा संपूर्ण भारत देश चालत आहे. ते पुस्तक म्हणजे भारतीय संविधान. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान म्हणून ओळखले जाते. संविधान म्हणजे देशाच्या राज्यकारभारासंबंधीच्या तरतुदींचा लिखित दस्तऐवज म्हणजे संविधान होय, म्हणजे संविधान होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. भारतीय संविधानाच्या निर्मितीच्या योगदानामुळे डॉक्टर बाबासाहेबांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेबांनी तयार केलेला संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. अनेक बैठकांनंतर अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेद्वारा स्वीकारण्यात आला व त्या दिवशीपासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून ह्या संपूर्ण भारत देशाचा राज्यकारभार संविधानाच्या मसुद्याद्वारे चालण्यास सुरुवात झाली. तेव्हापासून म्हणजेच त्या दिवशी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा संपूर्ण भारत देश एक प्रजासत्ताक राज्य म्हणून अस्तित्वात आला. त्या दिवशीपासून सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात आला.
म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते घटना अशी लिहिली आहे की घटना अशी लिहिली आहे की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेबांचे या जन्मात तरी फिटणार नाही, ऋण बाबासाहेबांचे या जन्मात तरी फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांना संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवसांचा कालावधी लागला. जवळपास बारा हजार पानांचे महान असे भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिले. भारतीय संविधान हे प्रत्येक नागरिकास समान अधिकार देतात. भारतीय संविधानाने नागरिकांबरोबर बालकांना सुद्धा समान अधिकार, मूलभूत हक्क, कर्तव्य आणि जबाबदारी या सर्व दिशा ठरवणारा एक ऐतिहासिक ग्रंथ म्हणून ओळखला जातो. भारतीय संविधानाने बालकास देशाचे नागरिक म्हणून अधिकार दिले आहे आणि त्यांचा दर्जा लक्षात घेऊन राष्ट्राने बालकांसाठी महत्त्वपूर्ण अधिकार बनवले आहे. म्हणूनच तर मला म्हणावेसे वाटते, मन स्वतंत्र विचार स्वतंत्र, मन स्वतंत्र विचार स्वतंत्र, दिले आम्हाला संविधानाने, दिले आम्हाला संविधानाने, देश बांधणीचा हा पाया, देश बांधणीचा हा पाया लाभला समितीच्या सहकार्याने, लाभला समितीच्या सहकार्याने. बालकांचे अधिकार सुनिश्चित करण्यासाठी सरकारकडे योग्य कायदे आणि शासकीय उपयोजना करण्याची लवचिकता आहे. कोणताही कोणताही न्यायालय याची खात्री सरकारकडे करू शकत नाही, कारण हे मूलतः निर्देश आहे. संविधानाच्या शेहेचाळीसव्या दुरुस्तीने शिक्षण हा बालकांचा मूलभूत अधिकार बनला आहे, मूलभूत अधिकार बनला आहे. घटनेमध्ये सहा ते चौदा वयोगटातील प्रत्येक ना प्रत्येक बालकास मोफतचे शिक्षण हा विषय नमूद केलेला आहे. बालकांचे अधिकार बालकांच्या अधिकारांची पूर्ती करण्यासाठी भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात अनेक व्यक्ती व संस्था एकत्रित येऊन काम करत आहे. बालकांना त्यांचे बाल बाल बालकांना त्यांचे बालपण मिळो यासाठी प्रत्येक प्रत्येक व्यक्तीने महत्त्वपूर्ण कार्य करत आहे. प्रत्येक व्यक्ती महत्त्वपूर्ण काम करत आहे. म्हणूनच तर मला शेवटी जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, चला सर्वजण एकत्रित येऊया, चला सर्वजण एकत्रित येऊया, बालकांसाठी सुंदर व सुशिक्षित जग निर्माण करूया, सुंदर व सुशिक्षित जग निर्माण करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.